भारत देश महान या कवितेचं गायन या ठिकाणी आपण करणार आहोत. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान, चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाची हिमशिखरे ती भारत भूच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती घालती पवित्र स्नान. भारत देश महान, भारत देश महान. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्व शांतीचा जागवे राष्ट्राभिमान. भारत देश महान, भारत देश महान. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. शौर्याने जे वीर लढले, रणांगणी ते पावन झाले. भारत भूचे स्वप्न रंगले, चढवून उंच निशान. भारत देश महान, भारत देश महान. चला चला हो एक मुखाने गाऊ एकच गान. भारत देश महान, भारत देश महान. धन्यवाद मित्रांनो. बघा, या कवितेमध्ये कवी माधव विचारे यांनी भारत भूमीचं वर्णन कशा पद्धतीने केलेलं आहे. कवींची ही मागणी आहे, कवींचं हे म्हणणं आहे की आपण सर्वांनी मिळून या भारत मातेचं गौरवगान केलं पाहिजे. त्यासाठीच पहिल्या कवितेच्या दोन ओळी ज्या आहेत त्या हेच स्पष्ट करतात की चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गान. आणि ते गान कोणतं आहे? भारत देश महान, माझा भारत देश महान. बघा, भारत देश महान का आहे याचं वर्णन करताना कवी काय सांगतात. बघा, भारत नकाशा जर आपण बघितला तर भारताच्या उत्तर दिशेला आपण पाहतो की जम्मू काश्मीर आहे आणि त्या जम्मू काश्मीरचं जे वर्णन आहे त्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की हिमालयाची उंच शिखरे ती, भारताच्या उत्तर दिशेला असणारा हिमालय आणि त्या ठिकाणी असणारे डोंगर ह्या आपल्याला सांगितलेलं आहेत की ह्या भारताचं डोकं आहे, मस्तक आहे, शिर आहे आणि हे कशा पद्धतीने आपण भारतात गौरव त्याचा केला जातो. त्याच हिमालयामधून निघणाऱ्या गंगा, यमुना आणि गोदावरी नद्या ह्या ज्या आहेत या नद्या पूर्ण भारतभर त्यांचं भ्रमण होतं आणि ज्या ज्या ठिकाणावरून या पवित्र नद्या गेलेल्या आहेत त्या त्या ठिकाणचा प्रदेश आपण पाहतो की सुजलाम सुफलाम झालेला आहे. मग ती शेती असो, उद्योग असो, धार्मिक क्षेत्र असो, पर्यटन असो, प्रत्येक बाबीमध्ये आपला भारत देश या नद्यांमुळे काय झालेला आहे, समृद्ध झालेला आहे. आणि कवींचं हेच म्हणणं आहे की ह्या ज्या नद्या हिमालयातून निघलेल्या आहेत तर ह्या नद्या सर्वस्वी भारताला पूर्ण स्नान घालत आहेत. आणि नंतरच्या कडव्यामध्ये कवी सांगतात की इतिहास आपला जो आहे, भारताचा जो इतिहास आहे हा इतिहास बलिदानाचा आहे. या बलि मग बलिदान कोणाचं आहे, तर आपण पाहतो या नवीन भारताची निर्मिती होत असताना सुरुवातीपासून मग ते जहालमतवादी असो किंवा मवाळमतवादी असो किंवा क्रांतिकारक असो किंवा मग समाजसुधारक असो, खूप लोकांनी या भारताच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेलं आहे आणि त्या बलिदानावरच हा भारत आज यशाची शिखरे गाठत आहे. तर हा बल हा भारताचा जो इतिहास आहे हा बलिदानाचा आहे, शौर्याचा आहे. आपण पाहतो लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांचंही नाव आपण घेतलं. सोबतच क्रांतिकारकांचीही नावं आपल्याला घ्यावं लागतील की ज्यांच्यामुळे हा भारत आपल्याला स्वतंत्र झालेला आपण पाहतो. त्यामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस, रासबिहारी बोस, कल्पना दत्त असे अनेक नावं आपल्याला घेता येईल की ज्यांच्या बलिदानामुळे हा भारत देश स्वतंत्र झाला आणि आज आपण या भारतामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये राहतो. तर हा भारताचा इतिहास हा शौर्याचा आणि पराक्रमाचा आहे. त्याचबरोबर आपल्या भारतामधून स्वतंत्र भारताची जी देण आहे जगाला ती आहे समतेची आणि विश्वशांतीची. तर ही समता आणि विश्वशांती देण्याचं काम ज्या संविधानातून आपण केलेलं आहे ते संविधान निर्मित करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचं सुद्धा योगदान या भारत निर्मितीमध्ये मोलाचं आहे, हे पण आपल्याला विसरता येत नाही. बघा, आणि हा जो पूर्ण इतिहास आहे, हा इतिहास जेव्हा आपल्या डोळ्यासमोरून जातो तेव्हा नकळतच आपली छाती भरून येते. आपला राष्ट्राभिमान, आपल्या देशावर आपल्याला अभिमान वाटावा असा हा देश घडवण्यात या सर्व लोकांची, या सर्व शूरवीरांची, या सर्व समाजसेवकांची किती मोठी कामगिरी आहे हे या ठिकाणी वर्णित केलेली आहे. बघा, शौर्या शेवटच्या पंक्तीमध्ये कवी काय सांगतात? शौर्याने जे वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले, भारतभूचे स्वप्न रंगले, चढवून उंच निशान. पहा की जे क्रांतिकारक असो किंवा इतर आता आपण जे जेवढे नावं घेतले हे नेते असो.